नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संख्यांचे प्रकार भाग 4, ज्यामध्ये आपण त्रिकोणी संख्यांचा अभ्यास करणार आहोत. परीक्षेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे त्रिकोणी संख्यांचे प्रश्न आपल्याला विचारले जातात, ते सर्व प्रकार आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्रिकोणी संख्या, मग त्रिकोणी संख्या म्हणजे काय? ज्या संख्यांने त्रिकोण तयार करता येते त्याला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. इथे थोडी स्पेलिंग मिस्टेक आहे, थोडासा विचार करा. ज्या संख्यांपासून त्रिकोण तयार करता येते त्याला आपण काय बोलतो? त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी म्हणजे त्रिकोण तयार करता येते म्हणजेच काय? तर या ठिकाणी आपण काय करतोय की एक असा छोटासा मी त्रिकोण काढला, म्हणजे हा एक डॉट जर दिला तर एक त्रिकोण होतो. बघा इथे लिहिलेला आहे दुसऱ्यामध्ये, त्रिकोणी संख्या म्हणजे अशी संख्या जी बिंदूंनी त्रिकोणाचे स्वरूप मांडता येते, म्हणजे बिंदूंनी त्रिकोणाचे स्वरूप मांडता येते. आता हे एक त्रिकोण बिंदू केला मी, त्याला एक म्हणलं आणि बाय डिफॉल्ट एक ही त्रिकोणी संख्या आहे. पण जेव्हा मी दोन बिंदू काढले तर या दोनला आपण त्रिकोण म्हणू शकत नाही. दोन बिंदूंना जर जोडलं तर त्रिकोण तयार होत नाही. पण ज्यावेळेस मी तीन बिंदू काढेल तर ह्या तीन बिंदूंना ज्यावेळेस मी जोडेल तर त्यावेळेस तो त्रिकोण होतो. म्हणजे तीन ही संख्या त्रिकोणी संख्या आहे. जर त्याच पद्धतीने तुम्ही चार बिंदू काढले तर ह्या चार बिंदूंना जोडून आपल्याला त्रिकोण तयार करता येत नाही, म्हणजे ही त्रिकोणी संख्या नाही. म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल की बिंदू स्वरूपाने त्रिकोण काढता येते, मांडता येते, त्याला आपण काय म्हणतो? त्रिकोणी संख्या. मग आता ह्याला थोडासा अजून आपल्या पुस्तकी भाषेच्या विचारामध्ये जर घेतला किंवा गणिताच्या स्वरूपामध्ये कसा विचार करायचा आहे ते आपण पाहूया पुढच्या स्लाइडमध्ये. तर आता बघा, तर याला अजून व्यवस्थित जर विचार करायचा असेल, आता हा त्रिकोण संख्येचा भाग मी या टॉपिकमध्ये लगेच चौथ्या भागामध्ये घेण्याचं कारण हे, कारण की हे नैसर्गिक संख्येशी निगडीत आहे. म्हणजे नैसर्गिक संख्यांची बेरीज आपण पाहिलेली आहे, त्या स्वरूपामध्ये आपल्याला त्रिकोणी संख्या शोधता येते, कारण की तोच फॉर्म्युला आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. खूप जणांना हे माहीत नसतं, म्हणून मी नोट स्वरूपामध्ये हे घटक दिलाय. एक पासून क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या बेरजेला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. बघा किती मी चांगले सांगितले, एक पासून क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या बेरजेलाच आपण काय म्हणतो? त्रिकोणी संख्या. आता हे एक्सप्लेन करतोय मी तुम्हाला. बघा बाय डिफॉल्ट एक तर त्रिकोणी संख्या आहे, त्याच्यानंतर 1 + 2 जर तुम्ही केलात तर हे 3 पण त्रिकोणी संख्या भेटली. 1 + 2 + 3 + केलात तर याच्यापासून 6 त्रिकोणी संख्या भेटते. 1 + 2 + 3 3 + 4, म्हणजे क्रमवार जर संख्यांची तुम्ही बेरीज केलात तर हे जे बेरीज मिळते त्या बेरजेलाच आपण काय म्हणतो, त्रिकोणी संख्या. हे लक्षात ठेवा, हे खूप जणांना लक्षात नसतं किंवा हे वेगवेगळे समजतात. कधी पण जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल ना तर कंपेअर करून अभ्यास करायचा, म्हणजे हे टॉपिक आणि ते टॉपिक जर काही जुळत असेल किंवा काही एकमेकाला मॅच होत असेल तर ते चांगल्या पद्धतीने आपल्याला लक्षात राहतं. मग आता तुम्हाला समजलं असेल की 1 पासून क्रमवारच्या नैसर्गिक संख्यांच्या बेरजेलाच आपण काय म्हणतो, त्रिकोणी संख्या, बरोबर आहे. आता हे सगळं समजलं, पण हे त्रिकोणी संख्या काढायच्या कशा, बरोबर आहे. मग नैसर्गिक संख्येचाच फॉर्म्युला या ठिकाणी लागू होतो आपला. जसं की आपण नैसर्गिक संख्येमध्ये बघितलं होतं n कंसामध्ये n + 1 बरोबर भागिले 2. मग हेच नैसर्गिक संख्येचाच फॉर्म्युला आपल्याला त्रिकोणी संख्येसाठी वापरता येतो, कारण की नैसर्गिक संख्यांच्या बेरजेलाच आपण काय म्हणतो, त्रिकोणी संख्या. मग हे पुस्तकामध्ये वेगळ्या स्वरूपात काय लिहून देतात, तर पाया कंसामध्ये पाया अधिक 1 भागिले 2. मग मला सांगा दोघांमध्ये काय वेगळं आहे, शब्द वेगळा आहे. इथे n दिलाय तर इथे पाया दिलाय. मग आता हे पाया काय असतो हे पण तर महत्वाचं आहे, बरोबर आहे. कारण की ज्यावेळेस आपण गणित सोडवतो तर हे सूत्रांमध्ये जे शब्द येतात किंवा गणितामध्ये जे शब्द येतात ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता काही लोकांना माहिती आहे, पण ज्यांना बेसिक माहिती नाही त्यांच्यासाठी हे मी सांगतोय. तर मग आता याच्यावरचं व्याख्या बघूया आणि प्रश्न बघूया. बघा आता व्याख्या काय दिली आहे, क्रमवार दोन नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. आता सोपं व्याख्या सांगितली आहे, क्रमवार दोन नैसर्गिक संख्या. क्रमवार दोन नैसर्गिक संख्या कशाला म्हणतो, तर उदाहरण बघूया आपण. 4 गुणिले 5 म्हणजे हे दोन क्रमवार एकानंतर एक येणारे म्हणजे त्याला क्रमवार म्हणतो आपण. तर हे दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा काय म्हणलंय त्यांनी, गुणाकार मध्ये काय लिहिलंय मी, गुणाकार, आणि त्याची निमपट, निमपट म्हणजे अर्धे करणे, भागिले किती केले मी, 2 केले. मग ही जे गणिती क्रिया आपण सोडवतो, 4 पंचे 20 भागिले जर 2 केले, 20 चे अर्धे केले तर आपल्याला उत्तर किती येणार आहे, 10. मग हे 10 आपली झाली त्रिकोणी संख्या. 10 काय झाली, त्रिकोणी संख्या. मग आता तुम्हाला समजलं असेल की त्रिकोणी संख्या कशाला म्हणतात, की दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीचा आपण काय म्हणतो, त्रिकोणी संख्या. मग आता इथे मला सांगा फॉर्म्युल्याची गरज पडते का, तर तुम्हाला परीक्षेमध्ये पाया दिला जातो, तर त्या पायानुसार आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची, बरोबर आहे. मग पाया म्हणजे काय पहिले हे समजून घ्या, कारण की तुम्हाला नुसतं बोललं प्रश्नामध्ये त्रिकोणी संख्या काढा, मग हा प्रश्न जर असा झाला की तुम्हाला पैसे दिलेत आणि सांगितले दुकानावरून आणा, जाऊन आणा, काय आणायचं हे माहिती नाही, म्हणजे अर्धवट प्रश्न होतो तो. मग त्रिकोणी संख्या काढण्यासाठी नेहमी आपल्याला पाया दिला जातो. मग पाया काय असतो, तर जे आपण ते दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार म्हणतो त्यातील जे लहान संख्या असते त्याला आपण पाया म्हणतो, हे समजून घ्या, लक्षात असू द्या. म्हणजे पाया दिले म्हणजे त्या गुणाकारामधली आपल्याला लहान संख्या दिलेली आहे, लक्षात येते. मग आता याच्यावरचे जे पेपरमध्ये प्रश्न येतात ते आपण एक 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 प्रकारानुसार बघूया.
आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, 5 पाया असणारी, एक मिनिट, हा 5 पाया असणारी त्रिकोणी संख्या काढा. 5 पाया असणारी त्रिकोणी संख्या काढा म्हणजेच तुम्हाला 5 पाया दिलाय, त्याच्या पुढची संख्या तुम्हाला गुणाकारात लिहायची आहे आणि भागिले किती करायचे 2. सिंपल, हेच फॉर्म्युला आपल्याला यूज करायचं किंवा हेच प्रोसेस आपल्याला करायची. मग भाग जर दिला बे एक बे, बे त्रिक 6, आता गुणाकार केला 5 गुणिले 3 म्हणजेच येतं किती 15. 5 गुणिले 3 म्हणजेच येतं 15, बरोबर आहे. मग आता असेच स्वरूपाने तुम्हाला गणित सोडवायचे तर याच्यामध्ये पाया दिलेली असते तिथूनच सुरुवात केलेली आहे. या संख्येला आपण काय म्हटलेलं आहे पाया, आणि तुम्हाला थोड्या वेळापूर्वीच मी सांगितले की पाया कशाला म्हणायचं, बरोबर आहे. गुणाकारातील ते लहान संख्या असते त्याला आपण काय म्हणतो पाया. आता पुढचा प्रश्न त्याच प्रकारे बघूया आपण. 15 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? 15 पाया असणारी म्हणजे काय करणार आपण, 15 गुणिले 16 भागिले 2, मग बे एक बे, बे आठी 16, आणि जर पुढचा गुणाकार म्हणला तर तो गुणाकार येणार 15 गुणिले 8, 15 आठी 120, म्हणजे 15 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती आहे, ती आहे 120. तर विद्यार्थी मित्रांनो 21 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आता पुढचा प्रकार बघूया. आतापर्यंत काय केलं आपण, पाया दिलेला असताना त्रिकोणी संख्या काढली आहे, पण यावेळेस आपल्याला काय दिलेलं आहे, आपल्याला दिलेला आहे त्रिकोणी संख्या आणि आपल्याला काढायचं आहे काय पाया, बरोबर. म्हणजेच 55 या त्रिकोणी संख्येचा पाया किती, म्हणजे प्रश्न फिरवला आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला पहिले पाया दिला होता त्या पायाची आपण काढली काय त्रिकोणी संख्या, आणि आता काय केले त्रिकोणी संख्या दिले तर आपल्याला पाया काढायला सांगितले, म्हणजे प्रश्न असे फिरवले जातात. मग ज्यावेळेस आपल्याला त्रिकोणी संख्या दिल्या आणि पाया काढायला सांगितलं असेल तर त्यावेळेस काय करायचं, सगळ्यात पहिली स्टेप दिलेल्या त्रिकोणी संख्येची दुप्पट करा. हे जे मी स्टेप सांगतो हे कुठेतरी लिहून तरी ठेवा, नाही तर लक्षात ठेवा. मग दिलेल्या त्रिकोणी संख्येची जर दुप्पट केली तर दुप्पट किती येणार आहे 110. मग हे आलेले जे दुप्पट असते त्याच्या अलीकडची वर्गसंख्या आपल्याला बघायची आहे. काय बघायचं आहे, वर्गसंख्या. मग मला सांगा 110च्या अलीकडची वर्गसंख्या किती येते सर, पूर्ण वर्गसंख्या आहे 100. मग त्या 100चा जर वर्गमूळ आपण काढला तो येतो 10, आणि यालाच आपण म्हणतो मित्रांनो पाया. लक्षात येते, म्हणजेच 55 या त्रिकोणी संख्येचा पाया किती, जर असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर किती येणार आहे 10. म्हणजे ही प्रोसेस लक्षात ठेवा. सगळ्यात पहिले दिलेल्या त्रिकोणी संख्येची काय करायची आपल्याला दुप्पट करायची, त्याच्यानंतर आलेले जे दुप्पट असते त्याच्या अलीकडची वर्गसंख्या बघायची. वर्गसंख्या पाठ असणं गरजेचं आहे. अलीकडची वर्गसंख्या आली 100 आणि त्या 100चा जे वर्गमूळ आपण घेतला त्यालाच आपण काय म्हटलंय पाया.
या ठिकाणी पण सेम प्रश्न दिला आपल्याला, 136 या त्रिकोणी संख्येचा पाया किती. मग सगळ्यात पहिली स्टेप आपल्याला सांगितली 136 ची सगळ्यात पहिले आपण करणार दुप्पट. 136 ची जर दुप्पट केली तर गुणाकार करूया आपण. बे सक 12 2 हातचाला 1, परत बे त्रिक 6 आणि 1 7 आणि बे 1 बे म्हणजे 272. या 272च्या अलीकडची वर्गसंख्या आपल्याला बघायचं आहे मित्रांनो. तर वर्गसंख्या, मग वर्गसंख्या कोणती आहे तर ती येते 256, 256. मग त्याचा वर्गमूळ घेऊया लगेच. हे कशाचा वर्ग आहे, हे वर्ग पाठ करा, मी तुम्हाला सांगतोय 16. मग हे 16 झाला आपला पाया, म्हणजे ज्यांनी पाया विचारला होता तर 136 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आलेला आहे 16. जर तुम्ही करून बघितला तर तुम्हाला उत्तर भेटतील रॅन्डम, काही प्रॉब्लेम नाही, बरोबर. तर आता या ठिकाणी काय दिलेलं आहे बघा, दुसरा म्हणजे प्रश्न असा तरी येतो किंवा अशा स्वरूपामध्ये पण येऊ शकतो, बरोबर. तर काय दिलेलं आहे, खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती, असे चार पर्याय तुम्हाला दिले जातात, बरोबर आहे. मग खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती या चार पर्यायापैकी आपल्याला उत्तर शोधायचं आहे. तर प्रोसेस काय त्यासाठी, तर सगळ्यात पहिले दिलेल्या त्रिकोणी संख्येची दुप्पट करा तिथेच, बरोबर आहे. आता ती जी दुप्पट येते 82, तर हा आपल्याला महत्त्वाचा घटक आहे, कारण की आपण जे प्रोसेस करणार आहोत या ही संख्या शोधणार आहे, हे गुणाकार शोधणार आहे. याच्या अलीकडची वर्गसंख्या येते 81, 81चा वर्गमूळ बघितला, हे सगळं तोंडी होऊन जातं तुम्हाला नंतर नंतर एकदा तुम्ही सराव केलात ना 4-5 गणिताला हे सगळे तोंडी शब्द येतात. मग 81चा वर्गमूळ किती, 9, 9 गुणिले 10, म्हणजे हे जे गुणाकार आपण मांडतो ना तर हे गुणाकार या संख्येच्या एवढा आला पाहिजे, म्हणजे इथं किती येत आहे 90, म्हणजे ही त्रिकोणी संख्या नाही. नेक्स्ट इथे पण तेच करू आपण, डबल केली किती आले 36 दोन्ही 72, 72, 72च्या अलीकडची वर्गसंख्या येते 64, 64 म्हणजे 8, 8 गुणिले 9 या दोघांचा गुणाकार किती येतो 72. मग मला हे बघ 8 9 72 भेटलेला आहे, म्हणजे ही आपली त्रिकोणी संख्या आहे. म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला इथे आलेला गुणाकार इथल्या दुपटीपेक्षा सेम भेटतो तरच त्याला काय म्हणायचं आपण, त्रिकोणी संख्या, बरोबर आहे. 36 ही त्रिकोणी संख्या आहे. मग तुम्हाला जर करून बघायचं असेल तर बघा 8 गुणिले 9 भागिले 2 केले तर या ठिकाणी जर भाग दिला तर किती आले 4, 9 चौक 36. बघा म्हणजे 36 ही त्रिकोणी संख्या आहे. म्हणजे त्रिकोणी संख्या ओळखण्याची पद्धत काय आहे तर हे लक्षात ठेवायचं आपल्याला. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच 66 या त्रिकोणी संख्येचा पाया किती या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आता पाहूया पुढचा प्रश्न कसा येतो. तर बघा 15 या त्रिकोणी संख्येच्या पुढची पाचवी त्रिकोणी संख्या कोणती, म्हणजे एक त्रिकोणी संख्या तुम्हाला दिलेला आहे आणि त्याच्या क्रमाने पुढे येणारी आपल्याला पाचवी त्रिकोणी संख्या काढायची, म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि ही पाचवी. मग मला सांगा, क्रमवार असेल तर आपण त्याच्यामध्ये फरक ऍड करून ते काढू शकतो, पण त्रिकोणी संख्या ह्या क्रमवार नसतात, हे वाढत्या क्रमाने येतात. मग हे काढायचं कसं, तर सगळ्यात पहिला आपल्याला जी दिलेली त्रिकोणी संख्या आहे त्याचा पाया काढावा लागेल. आता पाया काढायची प्रोसेस तुम्हाला पाठ झाली असेल. 15 दोन्ही 30, 30च्या अलीकडची वर्गसंख्या येते 25 आणि 25चा वर्गमूळ किती आला 5. हे आपला पाया झाला जे दिलेली त्रिकोणी संख्या आहे ते, बरोबर. मग आता इथे दोन शब्द येऊ शकतात, एक तर पुढची किंवा पाठची. पुढची म्हणलं तर आपल्याला प्लस करायचं आहे, पाठची म्हणलं तर मायनस करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पुढची विचारलंय म्हणून या पायामध्ये आपण किती ऍड करणार, 5 बी, कारण की क्रम आपल्याला सांगितले 5. मग 5 ऍड केल्यामुळं आपल्याला जे नवीन पाया मिळतो, म्हणजे आपल्या इथली जी त्रिकोणी संख्या आपण काढायची आहे त्याचा पाया किती आहे, तर ते आहे 10. मग आता आपण काढू शकतो 10 गुणिले 11 भागिले 2, बे एक बे, बे पंचे 10 आणि 11 पाची 55. मग अशा पद्धतीने आपल्याला काढलेला आहे 15च्या पुढची येणारी पाचवी त्रिकोणी संख्या 55 आहे. म्हणजे ह्या संख्यांमधली या ठिकाणची संख्या किती आहे, 55. समजलं? म्हणजे एक त्रिकोणी संख्या देतात तर त्याच क्रमाने येणारी पुढची तरी विचारतात, पाठची तरी विचारतात, पण हे लक्षात ठेवा, पुढची विचारलं तर आपल्याला या ठिकाणी प्लस करायचं आहे आणि पाठची विचारलं तर या ठिकाणी काय करायचं आपल्याला मायनस करायचं आहे. त्याच प्रकाराचा अजून एक प्रश्न पाहूया आपण. या ठिकाणी काय दिलंय, 36 या त्रिकोणी संख्येच्या पुढची सातवी त्रिकोणी संख्या कोणती. मग आता 36 ची दुप्पट केली ते आलं 72, 72च्या अलीकडची वर्गसंख्या घेतली 64, 64चा वर्गमूळ आला 8, म्हणजे हा माझा पाया झाला कोणासाठी, 36 साठी. आपल्याला विचारले काय, पुढची सातवी, पुढची म्हणल्यामुळं प्लस आणि सातवी म्हणल्यामुळं 7 त्याच्यामध्ये आपण ऍड करतोय. आणि 8 आणि 7 यांची बेरीज किती होते, तर ते बेरीज होते 15. म्हणजे आपला आता जे 5 15 पाया असणारी त्रिकोणी संख्या आपल्याला शोधायची आहे, ते तुम्ही इथेच करू शकता किंवा बाजूला करा. 15 गुणिले 16 भागिले जर 2 केला तर बे एक बे बे आठी 16, मग उरलेला आहे 15 गुणिले 8 म्हणजेच 120. तर मित्रांनो 36 या त्रिकोणी संख्येच्या पुढची सातवी जर त्रिकोणी संख्या तुम्ही मोजलात तर ती येणार आहे 120. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिले त्रिकोणी संख्या हा प्रकरण, यामध्ये अशाच पद्धतीने. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्या हा संपूर्ण घटक पाहिलेला आहे अतिशय सोप्या पद्धतीने. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.